हे जे सगळं बनवलं गेलंय, प्राचीन मंदिर आहे, ते तुम्ही कसं बनवलं आणि किती वेळ लागला हे बनवायला?
हे आम्ही एक महिन्या अगोदर आम्ही सुरुवात केली. मग त्याच्या डिझाईनपासून, त्याच्या ड्रॉइंगपासून की मंदिर कसं असेल, म्हणजे ॲक्च्युअल मंदिर आहे पण आपल्याकडे जागाही कमी आहे, मग त्या जागेमध्ये ते कसं आपण साकारू शकतो, तर त्याच्या छोट्या छोट्या बारीक बारीक जे काही डिझाईन असतील किंवा जे आता स्वर्गमंडप आहे, गाभारा आहे, मग आपल्याला स्वर्गमंडप आणि गाभारा वेगळा कसा दाखवता येईल, त्यामुळे आम्ही तिथे एक वॉल तयार केली आहे की जेणेकरून ते आतमध्ये जाता येईल. तिथे स्टेप दाखवल्यात, मग त्या स्टेपवरनं आतमध्ये तो फील येईल की आपल्या प्राचीन मंदिरामध्ये तसा फील असतो की आतमध्ये जातो आपण. आणि गणपतीची मूर्ती पण ती त्या मंदिराला एक साजेशी अशी असेल, फक्त मूर्ती ही इंडोनेशियन स्टाईलमध्ये घेतली आहे, जेणेकरून लोकांना तो समज व्हावा की बाहेरच्या देशांमध्ये पण गणपतीला तेवढंच महत्त्व आहे की जेवढं आपल्या भारतामध्ये महत्त्व आहे असं.
आणि हे जे प्राचीन मंदिर आहे, कोणत्या मंदिराचं रेप्लिका आहे की तुम्ही काही कुठून अभ्यास करून घेतलात सगळं ह्याच्याविषयी?
हो, ही एका मंदिराची रिप्लिका आहे, जे खिद्रापूरला कोपेश्वर नावाचं मंदिर आहे, तर त्या मंदिराचीच आपण रिप्लिका घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि माझं थोडं माझे विचारच तसे आहेत की लोकांना ह्या मंदिरांविषयी समजू दे ह्या मार्गा थ्रू असं, कारण की काही लोकांना अशी मंदिरं नाही माहिती आहेत की जी आहेत. म्हणजे हे आता मला हे स्वर्गमंडप असल्यामुळे कसं हे मंदिर खूप चांगलं वाटतं बघायला, किंवा त्या मंदिराचा एक दुसरी वेगळी ब्युटी आहे जी आपल्याला तिकडे त्या ॲक्च्युअल मंदिरामध्ये गेल्यावर पण ती आपल्याला ब्युटी कळेल. तर ती थोडक्या प्रमाणात आपण इथे कशी दाखवता येईल तो माझा प्रयत्न होता.
खरं म्हणजे जेव्हा मी इथे आलो तर खूप प्रसन्न वाटलं सुरुवातीला मी म्हणालो, पण ही जी प्रोसेस असते की तुम्हाला एखादा विचार येतो आणि मग तुम्ही हे एवढं छान बनवता, या प्रोसेस कशी असते, काय सांगाल याविषयी? कोणाकोणाची मदत होते किंवा कशा प्रकारे तुम्ही ठरवता की ह्या वर्षी आपण हा असं काहीतरी बनवूया?
प्रोसेस ही कशी, आपण इंस्टाग्रामवर वगैरे स्क्रोल करत असतो तेव्हा मग एखादं मंदिर येतं समोर की बाबा हे मंदिर खूप चांगलं आहे, किंवा आपण त्या मंदिराला स्वतः भेट दिलेली असते, त्यामुळे त्यानंतर मग त्या मंदिराचे वेगवेगळ्या अँगलने फोटोग्राफ्स, वेगवेगळ्या अँगलने ड्रॉइंग, मग तसं मग ते करून मग ते माझे जे टीम आहे, टीम म्हणजे आम्ही सगळे भावंडच आहोत सगळे एकत्र. तर मग ते माळ्यावरचे जेवढे आहेत लोकं की ज्यांची मदत होते इथे, मग त्यांना ते समजावणं सगळं की हे आपल्याला असं करायचं तसं करायचं आहे. मग कधी कधी असं होतं की मी नसतो इथे पण ते लोकं असतात, मग त्या लोकांना ती कामं समजावून ते लोक बरोबर त्यांच्या पद्धतीने ती कामं करत असतात. मग अशीच प्रोसेस हे महिनाभर हे असंच चालू असतं. मग नंतर शेवटच्या टप्प्यावर जसं येतं तेव्हा जास्त काम वाढतं. मग तेव्हा सगळे लोक बाहेर येऊन कामं करायला लागलेली असतात.
पण या सगळ्यामध्ये एक शेवटचा प्रश्न, दरवर्षी आपण काही ना काही बनवतो का? आणि हे जे मंडळ आहे आपलं किती जुनं आहे याची पण माहिती आम्हाला द्याल.
हे मंडळ आपलं 30 वर्ष जुनं आहे. ह्या मंडळाला यावर्षी 30 वर्ष झाली. आणि आमची टॅगलाईन आहे एक, आमचा माळा आपला गणपती, अशी, बरोबर. हां, आमचा माळा आपला गणपती ही अशी आमची टॅगलाईन आहे. आणि ही 20 म्हणजे आमची 30 वर्ष झाली. 30 वर्ष अगोदरपासून ह्या 20 रूम एकत्रच आहेत. आमची जुनी बिल्डिंग होती तिकडे पण एकत्र होत्या, इथे पण आम्ही एकत्रच आहे. त्यामुळे हे सगळं पॉसिबल झालं आहे. आता त्याचीच कृपा की आम्ही सगळे एकत्र आहे, की तो आमच्याकडनं हे सगळं करून घेत आहे. तर असं सगळं आहे.
इथे यायचं कसं, काय सांगाल भाविकांना?
इकडे यायचं तुम्ही मुंबई सेंट्रलवरनं पण येऊ शकता आणि भायखळ्यावरनं पण येऊ शकता. वोकहार्ट हॉस्पिटलच्या जवळच BITचा कोणालाही विचारलं आगरीपाड्याची तरी कोणी सांगू शकतं. BITचा 13मध्ये सेकंड फ्लोअरला आमचं मंडळ आहे, बाळगोपाळ मित्र मंडळ.